माझी शाळा सुंदर शाळा. तर प्रत्येकाची शाळा आवडतीचीच असते. आणि हां, माझ्या जशी स्मरणात माझी शाळा आहे, शाळेतल्या आठवणी माझ्या आठवणीत आहेत, सेम तसंच तुमच्यासोबतसुद्धा होत असेल. तुम्हालासुद्धा शाळेच्या आठवणी आठवत असतील. तर मला एका शाळेमध्ये नववी दहावीच्या पोरांना करिअर गायडन्स करण्यासाठी बोलवलेलं. म्हणजे खूप दुर्गम असा भाग आहे, एकदम आदिवासी पाड्यांवर ही शाळा आहे. तर दोन तीन शाळेतली पोरं एकाच शाळेत जमा केलेली इथल्या स्टाफने, आणि मला आणि एक दुसरे एक सर होते. तर त्यांना दहावीनंतर काय निवडावं किंवा काय करिअर करावं, तर ह्याच्यासाठी मार्गदर्शन करावं पोरांना म्हणून बोलवलेलं. तर मी शाळेमध्ये गेलेली आणि हो, माझ्यासुद्धा लहानपणीच्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या. खूप माझ्या पण शाळेची आठवण आली. खूप सुंदर आणि अतिशय सुंदर, खूप सुंदर अशी शाळा रंगवलेली होती आणि वेगवेगळे चित्र होते. त्या चित्राच्या माध्यमातून पोरांना कोणता ना कोणता संदेश द्यावा म्हणजे या उद्देशाने ती रंगरंगोटी केलेली होती शाळेची. आणि हे बघा, इथं पण वेगवेगळ्या सवयी, ज्या रोजच्या सवयी असायला हव्यात लहान मुलांना, तर त्याच्याबद्दल चित्र काढलेलं आहे इथं. आणि ह्या बाजूला आपल्या भारतामध्ये जे नृत्य सादर केलं जातं तर त्याच्याबद्दल इथं चित्र काढलेले होते. आणि वरती खूप छान आणि मस्त असा हॉल आहे. आणि इकडे आजूबाजूचा जो परिसर आहे तो सुद्धा खूप सुंदर आहे. मला खूप शाळा आवडली, खरंच मस्त अशी शाळा आहे. आणि इथले जी मुलं आहेत ते सुद्धा खूप ॲक्टिव्ह आहेत सगळे. आणि आता वरचा तुम्हाला हॉल दाखवते. खूप सुंदर हॉलसुद्धा खूप सुंदर सा असं सजवलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची हॉलमध्ये सुद्धा रंगरंगोटी केलेली आहे, वारली पेंटिंग काढलेली आहे. तसेच जे आपण काय म्हणतात त्याला, हँडक्राफ्टेड ज्या वस्तू असतात त्या आपण नाही का शोभेच्या वस्तू तयार करतो, तर त्यासुद्धा वस्तू तयार केलेल्या आहेत आणि लटकवलेल्या आहेत वरती नाही तिकडे. आणि बघ, हे जे करिअर मार्गदर्शन सत्र होतं ते यशराज रीसर्च फाऊंडेशन आयोजित होतं, तर त्यांच्या ह्याच्याने होतं ते. आणि इथं माझी मैत्रीणसुद्धा काम करते ह्याच संस्थेमध्ये, तर तीसुद्धा मला भेटली. मग मी तिला सांगितलं, ये तू पण ये व्हिडिओमध्ये. मग तिचा हे मी व्हिडिओ घेत होती, <laughs> ती मला बघत होती किती म्हणे व्हिडिओ शूट करते. आणि इथं मी मुलांना मार्गदर्शन करताना हा जो व्हिडिओ आहे तो, कारण की ज्या मॅडम आहेत त्या त्यांनी एकदम छोटीशी क्लिप घेतलेली, फक्त पंधरा का तेरा सेकंदाची, कारण की जे टीचर्स होते, जे स्टाफ होते ते दुसरीकडे एंगेज होते, तर त्याच्यामुळे त्यांना काही जास्त व्हिडिओ घेता आला नाही. नाही तर नक्की मी तुम्हाला इथे व्हिडिओ दाखवला असता. आणि हे बघा, तिथं गेल्याच्या नंतर मार्गदर्शन केल्याच्या नंतर अनएक्सपेक्टेड अशी वस्तू त्यांनी दिली. तर ह्या पॅकेटमध्ये छोटीशी अमाऊंट आहे, तर अनएक्सपेक्टेड होतं ते आणि भेटलं. मी त्यांना पण म्हणलं म्हणलं हे याची काही अपेक्षा नाही आम्हाला, पण त्यांनी दिलं खूप प्रेमाने, तर आम्ही पण घेतलं. तर पाचशे रुपये त्यांनी दिलेले, खूप छान आणि खूप बरं वाटलं. आपल्याच भागातील लहान लहान पोरांना मार्गदर्शन करण्यासाठी मला बोलवलं, तर खूप मस्त वाटलं, मस्त फिलिंग होती. कारण की फर्स्ट टाईम ज्यावेळेस हळदी कुंकूचा कार्यक्रम होता तर त्यावेळेससुद्धा ज्या महिला आहेत तर त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मला बोलवलेलं होतं. आणि हे सेकंड टाईम आहे की नववी दहावीच्या पोरांना एक गायडन्स म्हणून गायडन्स देण्यासाठी मला बोलवलेलं, तर खूप छान वाटलं. अशा छोट्या छोट्या सं संधी भेटत आहेत तर त्याच्यातूनच आपण पुढे जातो. आणि मला पण मग असं वाटतं की मीही कदाचित त्या गोष्टीचे योग्य असेल म्हणून मला बोलवलं जातं, तर छान वाटतं असं. I hope असंही पुढे कुठंतरी अजून मोठ्या लोकांसमोर बोलण्याची मला संधी मिळेल किंवा मला मिळावी. जर मला तशी संधी मिळाली तर नक्कीच ती संधी मी सोडणार नाही, एकदम आवर्जून मी त्या ठिकाणी जाईन. तर आणि म्हणजे मला अशी बोलण्याची सवय आहे ती शाळेमधूनच आहे. तर मी शाळेमध्ये नेहमी वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घ्यायची आणि तिथंसुद्धा मला ज्यावेळेस माझा नंबर आलेला त्यावेळेस मला सायकल भेटलेली, तर ती खूप म्हणजे अशी आठवणीत आहे माझ्या आणि ती सायकल अजून पण आहे, कारण की आता आम्ही जास्त वापरत नाही, त्याच्यामुळे ती दुसऱ्या घरी सायकल आहे, ॲज it is आहे तशीच. तर कधी कधी आठवण येते मला त्या गोष्टीची. तर कसं ना, छोट्या छोट्या गोष्टीतून आपण पुढे जात राहतो आणि आपल्या जे आईवडील आहेत त्यांनीसुद्धा थोडंसं म्हणजे बाकीच्या गोष्टींबद्दल म्हणजे आपली पोरं काय करतायत काय नाही तर ह्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि आपल्या पोरांमध्ये जे सुप्त गुण आहेत किंवा जे काही कला आहेत तर त्या सादर करण्यास आपल्या पोरांनासुद्धा प्रोत्साहन करावं, बस मला तर एवढंच वाटतं. आणि म्हणजे अशा ठिकाणी मला बोलवलेलं की तिथली एकदम कंडिशन बेकार आहे. म्हणजे जी पोरं पोरी आहेत ते फक्त दहावीपर्यंत शिक्षण घेतात आणि त्याच्या पुढे ते शिकायला जातच नाही. गावामध्ये मोजून ग्रॅज्युएट माणसं चार किंवा पाचच आहेत. तर एकदम अशी खेदाची गोष्ट आहे, कारण की आमच्या इकडं इंडस्ट्रीयल एरिया आहे तर तो एकदम जवळ आहे, तर त्याच्यामुळे दहावीनंतरच्या सगळ्या मुली आणि मुलं जे कारखाने आहेत त्या कारखान्यामध्ये कामाला जातात आणि शिक्षण त्यांचं अर्धवट राहतं. आणि बाकीची परिस्थिती तर तुम्हाला आता समजेलच, कारण की शिक्षण जर अर्धवट राहिलं तर मग बाकीच्या गोष्टी पण कधीच सुधारल्या जात नाही. तर तिकडचा जो भाग आहे तो खूप असा दुर्गम भाग आहे. तर अशा ठिकाणी बोलवलेलं मला आणि ते एक दुसरे सर होते. तर प्रोग्राम खूप छान झाला, मस्त झाला, सगळ्या मुलांनी पण मस्त ऐकून घेतलं. मला असं आहे असं वाटतं की म्हणजे एवढ्या मुलांमधून पाच मुलांमध्ये जरी सुधारणा झाली तरी खूप बरं वाटेल, कारण की तेवढीच पाच मुलं पुढे जाऊन त्यांनाच बघून बाकीची पाच मुलं पुढे येतील असं मला वाटतं. तर चला, आजचा पुरता फक्त एवढाच व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.